साधू संतांनी, माझ्या बाळूमामांनी या जगाला घडवण्याकरता, जगाचं कल्याण करण्याकरता तेवढेच त्रास सहन केले. जगाला घडवण्याकरता हो. विचार करा, अगोदरच्या काळात लोक कोण बाळूमामा, मला नाही जायचं. आज तीच लोक फक्त बाळूमामांचं एकदा दर्शन व्हावं म्हणून क्षणाक्षणाला तरसतात, नाही का? साधू संत ओळखायला येत नाहीत महाराज, पण इथं आले ना आपला उद्धार केल्याशिवाय इथून जात नाही. मायबाप म्हणतात जेवढा त्रास आईने सहन केलाय तेवढा साधू संत सहन करतात. आपल्याला वाढवण्याकरता जेवढा त्रास आपल्या बापाने घेतला ना तेवढाच त्रास साधू संत घेतात. म्हणून साधू संतांना मायबापाची उपाधी लावली जाते. जगामध्ये सगळ्यात मोठं जर आपल्यासाठी कोण काय करत असेल तर आपले मायबाप करतात, आणि त्या मायबापाची उपाधी साधू संतांना देतात. आणि उपाधी द्यायचं कारण असं की उपाधी दिल्याशिवाय लोकांना कळत नाही. तुम्ही कीर्तनाला आलं खरं आणि जाताना एखाद्याने तुम्हाला विचारलं, दादा बग्यात गेलता काय? हा गेलो होतो. कीर्तन ऐकलं काय? ऐकलं की. कसं होतं? कसं होत? कसं होतं? कसं होतं? कसं होतं? कुशाल कसं म्हणताय ते म्हणाय, आपण काय सांगणार आहे? त्याच्याकरता आपल्याला काय करावं लागेल? तुलना करून. कीर्तन एक नंबर होतं, कीर्तन असंच होतं, कीर्तन म्हणजे आपल्याला काहीतरी. तसं साधू संत कसेच हो महाराज तुमचे, आमचे साधू संत तसेच म्हणून जमेल का? तसं म्हणजे नेमकं कसं? तर आमचे साधू संत हे मायबापासारखे लेकरू होऊन, आम्ही लेकरं झालो ना तर साधू संत मायबाप होऊन आमचा सांभाळ करतात. आणि म्हणून मला वाटतं की जगात कुठलीही अडचण येऊ द्या, माझ्या साधू संताकडे जा. कारण ऐका, तुम्ही देवाची संगत केल्यानंतर, देवाची पूजा केल्यानंतर साधू संत भेटतील का हे सांगता येणार नाही. परंतु माझ्या बाळूमामासारख्या साधू संताकडे गेला तो तो जगाचा बाप पंढरीश पांडुरंग परमात्मा तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कुठं गेलं पाहिजे पहिल्यांदा? कुठं? बाळूमामांकडे गेलं पाहिजे का ना? पण जाण्या अगोदर त्यांचं नाव तर घेतलं पाहिजे. म्हणून बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. आज देव घोषाशिवाय दुसरं काही करायचं, जेवढं जास्त त्यांचं नामचिंतन करतील तेवढं करायचं महाराज आपण, कारण त्यांच्यासारख्या जगामध्ये कोणी मोठं नाही. कारण या कलियुगामध्ये सगळ्यात थोर कोण असेल तर कोण आहे? साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना जाना, साधू थोर जाना,
साधू थोरे जाना, साधू थोर
साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोरे जाना, साधू थोर जाना, साधू थोरे
जाना.
साधू थोर.
म्हणून या जगामध्ये सगळ्यात थोर कोणाचे सुद्धा साधू थोर आहेत, साधू संत आहेत. म्हणून त्यांची संगत जीवनामध्ये एकदा तरी घडली पाहिजे. एक वेळ मोठे अधिकारी लोक नाही भेटले तरी चालतील, पण बाळूमामांसारख्या साधू संतांचं दर्शन घ्या, जीवनात उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मायबाप होऊन सांभाळ करत होतो. जीवनामध्ये मायबापासारखं कुणीच मोठं नाही. म्हणून एक वेळ काही आपल्याकडे नसलं तरी चालेल, पण आईबापाची सेवेचं पुण्य जर तुमच्यासोबत असेल ना, अरे अख्खं जग विरोधात जाऊ द्या, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागत नाही, कारण तुमच्या मायबापाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. म्हणून त्या मायबापाची सेवा करा. मला याच्यातून एवढंच सांगायचं, मायबापाची सेवा करा. बरं अजून सांगेल महिला मंडळ, मायबापाची सेवा केल्या.